बोंबील
तीनशे पाचशेला दोन दिली.
हे चारशे रुपये.
कसे?
हे सातशे रुपये.
इकडे आणि हे मोठे प्लेट कसे आहेत मावशी?
हे मोठे हजार.
आणि बांगडे कसे आहेत? नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे गटारी, तर आम्ही आज आलोय मच्छी घ्यायला. तर माझे मित्र वगैरे आहेत, आता आम्ही आलोय भाऊच्या धक्क्यावर आलोय. आता आपण जाऊया मच्छी काय काय अवेलेबल आहे आणि बघूया आजचा मच्छीचा काय भाव आहे आणि तुम्हाला दाखवतो भाऊच्या धक्क्यावर जाऊन. चला. तर मित्रांनो, तुम्हाला भाऊच्या धक्क्यावर यायचं असेल तर तुम्हाला डॉकयार्ड नाही तर सँडहर्स्ट रोडला उतरावं लागेल. तर तिथून तुम्ही टॅक्सीने येऊ शकता. आता आपण जाऊन बघूया काय काय मच्छी अवेलेबल आहे. आता बोटी वगैरे बंद आहे, त्याच्यामुळे जास्त काय मच्छी अवेलेबल नसेल, पण आपण तुम्हाला जाऊन दाखवतो तिकडे. आम्ही सर्व चाललोय आता. त्यांना तुम्ही बघू शकता कसे भाऊच्या धक्क्यावर बाहेरच सर्व मच्छीवाले बसलेत रिटेलमध्ये. कसे दादा, कैसा आहे? शंभरला पाच. बघू शकता मित्रांनो, शंभरला पाच आहे. जास्त घेतले तर अजून भाव पण कमी होऊ शकतो. हे कसे आहेत? शंभरला तीन. तुम्ही गर्दी बघू शकता, आज किती भरपूर गर्दी आहे इकडे. पूर्ण मार्केट जाम झालं आज संडे असल्यामुळे. प्लेट कसे आहेत मावशी? हजारला किती आहे ते? आणि बांगडे कसे आहेत? मित्रांनो बघू शकता तुम्ही, बांगडे दोनशे रुपये आणि पापलेट हजार रुपये. आणि काय सुरमई आहे काय? कशी आहे सुरमई? पंचवीसशेला एक. खेकडे किती आहेत त्यात?
हे चारशे रुपये.
किती आहेत?
मोजलं नाही.
आणि हे कसे?
हे सातशे रुपये. हे चारशे रुपये.
मावशी पापलेट साडेतीन हजार.
जायचं बोलायचं ना
सुरमई कशी आहे काकी?
आठशेला एक बोलते.
आठशेला एक.
सुरमई चांगलं आहे. हे बघ, हे बघ, अशी बघ.
आणि कोलबी कशी आहे?
कोलबी पण
आणि हलवे?
एक हलवा सहाशे.
एक हलवा सहाशेला आहे. कसे आहेत मावशी हे?
पंधराशे, दोन्ही पंचवीसशे.
दोन्ही पंचवीसशे. शी बोंबील
तीनशे पाचशेला दोन दिली.
तीनशेला एक.
हे सर्व पाचशेचे.
हे सर्व पाचशेची.
चांगले आहेत, घेऊन जा जरा.
कैसे है कोलबी?
तीन हजार का टोपली है.
तीन हजार. कितना किलो है?
दहा किलो.
दस किलो तीन हजार रुपये.
पच्चीस सौ में आएगा. वाटे में नहीं परवड़ता है. वाटे में कैसा पतरा ऊंचा रहता है, सिर्फ फैला के पूरा आएगा.
पच्चीस सौ में पूरा ये.
हे हजार रुपये का.
कसे आहे मावशी पापलेट कसे आहेत?
पंधराशेला सगळे.
सगळे पंधराशेला. आणि कोलबी कशी आहे?
कोळंबी आठशेला सगळे. काय देते बोल.
आणि सुरमई कशी आहे त्या?
सुरमई बारा बाराशे
बारा बाराशेला एक.
कमी करणार.
ते मावशी बोंबील तीनशेला वाटा.
तीनशे वाटा.
आणि हे हे कसे आहेत?
हा वाटा तीनशे आहे.
तीनशे तीनशे वाटा.
पूर्ण तीनशेला.
हा वाटा
फुल कशी आहे मावशी?
मावसून तीनशेचा वाटा दिला, दोन वाटे दोघाचे पाचशे.
तीनशेला वाटा. आणि ही कोलबी कशी आहे?
हे आठशेचा वाटा, हे ताजा माल आहे. हा
सुरमई देव का पापलेट देव?
कशी आहे सुरमई?
पापलेट बघ तुझ्यासारखी पेलवान आहे.
सुरमई कशी आहे?
सुरमई हाय आठशेची, पण तुला दोन घेणार बाराशेला देणार. सुरमई बघ कशी आहे ती हिरोईन.
आणि हे पापलेट कसे? हे कसे पापलेट?
ती हजाराची जोडी.
हजारला जोडी.
चारशेला वाटत.
मित्रांनो आता हजारला तीन आपण सुरमई घेतले. बघू शकता तुम्ही, हजार रुपयाला तीन सुरमई घेतलेत. आता बघू साईज बघ एवढी मोठी आहे. हे बघा, आता आपण फिश कट करून घेऊया आणि पुढे जाऊया. तुम्ही बघू शकता आता सुरमई घेतली आहे आपण, सुरमई कट करतायत मावशी. एक सुरमईची मावशी किती रुपये? वीस रुपये ना? तुम्ही पण या मित्रांनो भाऊच्या धक्क्याला, मच्छी खूप स्वस्त मिळते, भाव तुम्ही करू शकता. तुम्ही बघू शकता तुम्ही आज केवढी गर्दी आहे, आज गटारी असल्यामुळे भरपूर गर्दी आहे आज.
लगाई दे तो पूरा दो हजार का पूरा है वो.
कैसा है भाई कोलबी, कैसा है? कितना किलो है ये?
वो होगा सात आठ किलो.
सात आठ किलो दो हजार का. कोलबी अठ्ठावीसशेला पाटा पूर्ण, एक पाटी.
अट्ठावीस. एक पाड़ी.
किती किलो आहे? बांगडे कसे आहेत?
दोनशेला वाटा.
दोनशेला पाच. कसे आहे मावशी बोंबीलचा कसा आहे पाटा?
बावीस.
बावीसशे.
हम्म.
कापायची आहे काय सुरमई?
हे कसे मावशी एक?
चारशे एकच वाटा, चारशे.
चारशे.
ए चारशे से कम नाही, चारशे है की दाम चारशे.
ताई सुरमई
स्पेशल आहे.
सहाशे रुपये.
चांगले.
सहाशे रुपये.
कशी?
हे पापलेट कसे आहेत मावशी? पापलेट कसे आहेत?
जोडी
सोळाशे रुपये जोडी. कसे आहे मावशी गाबोळी कशी आहे? तीनशेला दोन, तीनशेला चार. आणि ही कशी आहे?
हे पाचशे चारशे आहे, चारशे आणि काय येते
पाचशेला पूर्ण. मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे पिशव्या वगैरे पण मिळतात.
काय बोलले?
बघूया खेकडे बघूया आपण. कसे आहे मावशी खेकडे?
हे घे पंधराशे रुपयाला सहा आहे.
पंधराशेला सहा. ह्याच्यापेक्षा बारीक नाही आहेत काय?
आहे तर
एवढे नाही, ह्याच्या जरा मीडियम.
हे मीडियमच ना.
ते कसे आहेत? हे कसे आहेत?
हे घे सगळी हजारला बघ.
हे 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 वाले
कुठले? हे पंधराशेला दिले घे.
किती आहेत ते?
एक डझन आहे बारा.
हे कसे आहेत मावशी?
हे पंधराशेला बारा आहे.
पंधराशेला बारा.
तुला केवढ्याला
अठराशेला दे चोवीस. चोवीस दे अठराशेला. दोन दोन डझन पाहिजे अठराशेला. मग किती होतील?
एवढ्या कुठे स्वस्त आहेत बाबा.
पकड जरा. मग कसे आहेत? मग किती येतील?
चोवीसशेला देणार दोन डझन बघ. तुला चांगले खायचे असतील तर.
हे सगळे नर आहेत मादी आहेत?
माझी आहे.
मस्त भरलेल्या काढले
आता मावशी एकच भाव बोलतो, एकोणीसशेला दोन डझन कर, दोन डझन घेतो पटकन.
दोन डझन देते तुला मी, खरेदी पण नाही.
कसे? दोन हजारला हे किती आहेत? आणि हे कसे आहेत? पंचवीसशेला. साईज बघू शकता मित्रांनो की तुम्ही केवढी मोठी खेकड्याची साईज आहे, पंचवीसशेला आहे. कसे आहेत मावशी हे?
या हजाराला देते.
पंधराशेला किती आहेत?
दोन डझनचं
बारीक आहेत लय.
मोठे मोठे पाहिजे त्याला पाहिजे मोठे पाहिजे. एकदमचे आहेत दादा.
कसे आहेत मावशी खेकडे?
या दादा हजार रुपयाच्या, या पाचशेला, या बारा
हजारला किती आहेत या? लय बारीक आहेत. आणि ह्या कशा आहेत?
त्या सोळाशेला देणार. तेवढ्याच राहणार एक डझन.
एकच डझन आले, दोन डझन घ्यायचे आहेत.
असल्या तर देते.
पण कमी कर जरा, एवढे नको, सोळाशे काय.
जाम महाग आहेत मोठे खेकडे.
मित्रांनो दोन हजारला दोन डझन खेकडे घेतले. साईज बघ एवढी मोठी आहे साईज. दोन हजार रुपये दोन डझन खेकडे. या तुम्ही पण भाऊच्या धक्क्याला खेकडे घ्यायला. दोन हजार रुपये दोन डझन. काय मावशी खेकडे?
सातशे रुपये.
आणि हे मोठे आता खालचे कसे आहेत?
हे मोठे हजार रुपये.
सगळे सातशेला, म्हणजे हे एक वाटी सातशेला. तुम्ही बघू शकता इकडे सर्व लाईनीत खेकडेवाले आहेत. तुम्ही या एकदा इकडे. तर मित्रांनो आता आपली मच्छीची शॉपिंग करून झाली आहे. आता पाऊस भरपूर होता त्यामुळे आपल्याला काही जास्त दाखवायला मिळालं नाही. तर बघू शकता तुम्ही आज फुल गटारी जोरात आहे आमची. तुम्ही पण या भाऊच्या धक्क्याला खूप स्वस्त मच्छी मिळते. तर आपण आता हा व्लॉग एंड करूया, कारण पाऊस पावसामुळे आम्हाला जास्त काही दाखवायला मिळालं नाही आणि भरपूर गर्दी होती त्यामुळे. तर सर्व घेतलंय खेकडा, सुरमई, बोंबील, अजून काय घेतलंय, कोलंबी, कोलंबी.
कोलंबी, खेकडा, खेकडा स्पेशल खेकडा आहे आमच्याकडे.
आज फुल मजा आहे आमची. खेकडे घेतले तर तुम्ही पण या भाऊच्या धक्क्याला. आता हा व्लॉग एंड करतो. तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you guys, bye.
Bye.